नमस्कार, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे आमच्या Tech Patil YouTube चॅनलमध्ये. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे नवीन जी आर प्रसिद्ध झाला आहे. दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी हा जी आर प्रसिद्ध झाला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील सुधारणाबाबत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे यामध्ये काय सुधारणा आली आहे आणि हे सुधारणा झाल्यानंतर यामध्ये अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका यांना फॉर्म भरल्यानंतर काय लाभ मिळणार आहे ते आपण या जी आरद्वारे बघणार आहोत. चला तर बघूया आपण काय माहिती ती. प्रोत्साहन भत्ता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी अंगणवाडी सेविका यांना प्रोत्साहन भत्ता काय मिळणार आहे ते आपण याच्यात बघणार आहोत. सदर योजनेअंतर्गत मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंगणवाडी सेविका यांना लाभार्थ्याची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे प्रति पात्र लाभार्थी रुपये पन्नास याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल. म्हणजे अंगणवाडी सेविकांना जे एकूण जे लाभ लाभार्थी आहे, ज्यांनी जे अर्ज भरले आहे आणि ते पात्र आले, त्यांना एक अर्जाला पन्नास रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देणार आहे. ही जी माहिती आहे शासनाचा जो नवीन जी आर आहे त्यामध्ये आहे. जर तो आपल्याला डाउनलोड करायचा असेल तर आपण आपण महाराष्ट्र शासन निर्णय या वेबसाईटवर जाऊन आपण तो डाउनलोड करू शकता. त्याचा सांकेतिक अंक आहे तो आहे तो आपण इथे बघू शकता. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडीविषयक माहितीचा जी आर. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.